तर मित्रांनो, आपण आहोत जेजुरी मोरगाव या रोडवरती आणि या रोडवरती आता उन्हाळा दिवस आहे, मोठं ऊन आहे, लोकांची लाही लाही होती, घामाच्या धारा निघतात अंगातनं. परंतु यावेळी ग्राहकांची जास्त मागणी असते ती फळांना, कलिंगड, टरबूज असे जे थंड पेय, थंड जी फळे आहेत, शरीराला गारवा देतात, अशा फळांचा मागणी जास्त करून ग्राहकांना असते. आपल्या बरोबर आता समोर आपण पाहतोय रस्त्याच्या कडेलाच एक ट्र- टेलर लावलेला आहे आणि या टेलरमध्ये शेतकरी ते थेट ग्राहक असा बोर्ड लावून एक शेतकरी आपल्या स्वतःच्या रानातील माल कलिंगड आणि खरबूज घेऊन रस्त्याच्या कडेला उभा राहिलेला आहे. अगदी सकाळचं रानात जाऊन माल तो तोडून हा रस्त्याच्या कडेला सावलीला उभा राहून थेट ग्राहकांना अगदी थोड्या पैशामध्ये विकत आहे. याचा फायदा ग्राहकांना देखील होत आहे. आपण त्या ग्राहकाशी बोलणार, त्या शेतकऱ्याशी थेट बोलणार आहोत. आपल्या आपल्या स्वतःच्या रानातील माल थेट लोकांना आणि ग्राहकांना अगदी ताजा आणि रसरशीत माल देता येतो. शिवाय अ, पुण्या किंवा मुंबईसारख्या मार्केटला हा माल जर घेऊन गेलं तर तो एक दिवस थांबून दुसऱ्या दिवशी माल तो ग्राहकापर्यंत पोहोचतो. पण हा माल आता सकाळी रानात तोडतात आणि दुपारपर्यंत किंवा अकरा बारा वाजेपर्यंत हा थेट लोकांच्या पर्यंत, ग्राहकांच्या पर्यंत जातो. त्यामुळे हा ताजा माल लोकांना मिळाल्यामुळे लोकांचा देखील मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.
मा माझे नाव गणेश चौधरी, मी वडाण्याचा. मी आता म, कलिंगड खरबूज अ, पुणा मार्केटला न नेता मोरगाव जेजुरी रोडवर आता विकतोय मी. तर अ, आडत आणि हमाली न जाता म्हणजे भाडं न जाता तर आपल्याला डायरेक्ट ग्राहकाला म, आपण पुण्याच्या रेटमध्ये, म्हणजे डायरेक्ट शेतकरी तो ग्राहक ह्या रेटने आता आपण कलिंगड खरबूज देतोय.
कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
ह्याचा प्रतिसाद उत्तम मिळतोय मला. रोज मी एक टेलर आणून सकाळचा तोडून दिवसभर विकतोय मी.
म्हणजे सकाळचं तुम्ही रानात जाता?
हो, सकाळचं मी अं, सकाळी सात ते आठ वाजेपर्यंत साधारण एक तासात मी तोडून घेतोय आणि त्याच्यानंतर मी दिवसभर अं, तिथं विकतोय मी सावलीला.
बर बर
बऱ्यापैकी सेल होतोय माल.
बर बर आता हे कलिंगड आहे कलिंगड किती रानात केले आपण?
कलिंगड साधारण मी एक एक एकर क्षेत्रात केलेला आहे.
किती माल गावलाय आपल्याला
आतापर्यंत पंधरा टन माल गेलेला आहे.
अं, कसा तुम्ही आता ही जो रेट लावलाय तो कशा पद्धतीने लावला
आता मी साधारण पंधरा रुपये विकतोय.
किलोनी?
पंधरा रुपये किलोनी. माझे आडत हमाली सगळे, म्हणजे बाकीचा खर्च भाडे बिडे सगळं वाचून मग डायरेक्ट ग्राहकाला देतो मी पंधरा रुपये किलोनी ते खरबूज मी पंचवीस रुपये किलोनी विकतोय.
पंधरा रुपये किलो आणि खरबूज जे दिसतंय ते कशा किलो आहे बर बर
तर ते पुन्हा मार्केटला पंचवीस रुपये जात आहे, पण माझी गाडी भाडं, हमाली, आडत हे सगळं वाचतं या.
हा हा आता आपल्या बरोबर महिला आहेत, त्या कोण आहेत?
मिसेस आहेत माझ्या त्या.
बर बर त्यांना काय सांगताल तुम्ही? आपले मालक स्वतः रस्त्याला उभे राहून माल विकतायत, तुम्हाला कसं वाटतं यावर?
काही नाही, चांगलं वाटतंय, म्हणजे नाही का आपण एकदम फ्रेश माल ग्राहकांपर्यंत पोहोचवतोय याचाच आनंद.
बर बर हा, आता तुम्ही दोघंही आलेला आहात, सकाळचाच आलेला आहे, तुम्ही सकाळी रानात गेलेला आहे, माल तोडलेला आहे आणि तो मी तो थेट ग्राहकांना देत आहे, अगदी ताजा माल ता- लोकांना मिळतोय. त्याच्या त्याविषयी लोक गा- लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात आपल्याला?
लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया आहेत, म्हणजे नाही का आवर्जून इथे येऊन लोक घेऊन जातात.
हा घेऊन जातात म्हणजे समाधान वाटतंय तुम्हाला
समाधान त्यांना असं म्हणायचं की एकदम फ्रेश माल आहे क्वालिटी चांगली आहे.
बर हा हा.
चांगलं.